हा माईकच्या पाठीमागे या. सिकंदर शेख येतोय मैदानात. टाळ्या करा, टाळ्या, सगळ्यांनी टाळ्या करा. वा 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 वा. बाकीचे बसून घ्या सगळे. टाळ्या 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 टाळ्या. शाबास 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 शाबास. हो, हलगीवाले हलगीवाले, बसा बसा बसा. यात्रा कमिटी सर्व भिगवण यात्रा कमिटी यांच्या हस्ते कुस्ती लागेल. सिकंदर 2 का 3?
आज भिगवण यात्रा कमिटी आज सगळ्या आणि भिगवणकरांना सगळ्यांचा मनापासून मी आज ऋणी आहे की माझ्यामुळं आपल्या सर्वांना एवढा वेळ झाला. वस्तादांनी मला तरी सांगितलं होतं की आपण 7 वाजता मैदान संपवणार, मी संपवणार आहे. तरी मला एक वस्तादांनी आणि वस्तादांचा शब्द तर कोण मोडू शकत नाही तर माहित आहे, म्हणून शब्दाने वस्तादांनी एक मला काम सांगितलं होतं, ते काम मला पूर्ण करण्यात वेळ बी लागला. आणि दुसरी गोष्ट, येताना माझी मंजित संघ कुस्ती होती, ती मंजित संघ कुस्ती करून मी इथं पोहोचलेलो आहे. वस्ताद सॉरी तुम्हाला मी खोटं बोललो की कुस्ती नाही म्हणून, पण कुस्ती करून आलेलो आहे मी. दुसरी गोष्ट, आपल्या सर्वांचा खरंच मनापासून ऋणी आहे की आपण सर्वांनी एवढा वेळ वेट केला आणि मला इतका वेळ दिला की मी असतो एकही पब्लिक हलणार नाही. आणि खरोखरच यात्रा कमिटीचा मनापासून मी धन्यवाद म्हणतो की आपण सर्वांनी एवढं प्रेम देऊन माझ्यासाठी एवढा वेट केला. कोण थांबत नाही कुणासाठी, एक मिनिट कुणाला वेळ नाहीये, पण माझ्यासाठी सगळ्यांनी वेळ दिला म्हणून सगळ्यांचा आभारी आहे मी. धन्यवाद.
की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय. श्रीराम. हो हलगीवाले थांबा. काय झालंय, सिकंदर आला त्याला लय करंट आला. बघा, जमलं तर आपल्या घरात एखादा हातात तयार करा.
फोटोवाले
आपल्या पोरांसाठी प्रेक्षक थांबलं पाहिजे 4-4 तास.
फोटोवाले थोडं थोडं.
सिकंदरनं सांगितलं कोण कोणासाठी 2 मिनिटं थांबत नाही, 4 तास थांबलेले प्रेक्षक. जनसागराचा महासागर झाला भिगवणला. या जनसागराला उदाहरण झालेला आहे. संपूर्ण यात्रा कमिटी आलेली. टाळ्या करा यात्रा कमिटीसाठी सगळ्यांनी.
हो हो, हल्लो हो. अजय बन्नावाला हात उपर करे पैलवानजी, पुऱ्या उंचीचा आणि सर्व परिचित सगळ्यांचा आवडता सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी फुलगावच्या अधिवेशन मध्ये एक दैदिप्यमान कामगिरी करणारा हा पैलवान. पंत कोण? रणजित भैया पंत आणि महाराष्ट्र चॅम्पियन दत्ताबा गायकवाड वस्ताद पंत राहणार आहेत. बाकीचे सगळे बसून घ्या, आता बसून घ्या. बंद करा सर, बंद करा सर. कुस्ती नंबर 1 ची एक नंबर कुस्ती लागते सगळ्यांच्या समोर, सगळ्यांच्या साक्षीनं. श्री भैरवनाथ यात्रा उत्सव कमिटी यांनी आयोजित केलेल्या कुस्ती मैदानामध्ये काळ्या लांगीचा अजय बन्नावाला लढतोय सिकंदर शेख बरोबर. लहान पैलवान माग सरकार. सुरुवात झाली कुस्तीला. श्री जल्लोष चालू झाला. आरोळ्या चालू झाल्या बाहेरून. शिट्ट्या मारू नका, हा कुस्तीचा फड. अनेक फडांमध्ये माणूस रंगून जातो, पण आज कुस्तीच्या फडामध्ये मराठी माणूस रंगून गेलेला. कुस्तीचा फड, ऊसाचा फड, कीर्तनाचा फड, तमाशाचा फड, फडाफडामध्ये फरक आहे, पण कुस्तीचा फड चाललेला आणि त्या फडामध्ये आपण सगळे जण रंगून गेलेला. एकेरी पट काढला अजय बन्नावालाना. हरियाणाचा पैलवान हजारो किलोमीटरचा अंतर कापून भिगवणला पोहोचलेला आहे. पट काढण्यात मशहूर दिसतोय. सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे कुस्तीकडं. फोटोग्राफर टपलेली तो क्षण टिपण्यासाठी. लाईव्ह मैदान चाललेलं आहे. कुस्ती सम्राट युट्यूब चॅनल, आपली कुस्ती युट्यूब चॅनल बघा. तुम्ही जुन्या कुस्त्या हुडकायच्या असतील तर आपली कुस्तीला हुडका आणि हिंद केसरी युट्यूब चॅनल. हा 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 का कालवा करताय? एक वर्षात 2 वर्षात सिकंदर एक नंबरला खेळत नाही. 10, 12, 13 वर्ष झालं कष्ट, मेहनत, चिकाटी, कष्टाच्या जोरावर अनेक प्रसंग आले, त्या प्रसंगावर मात केली सिकंदर शेखनं. अनेक अडचणी आल्या, त्या अडचणीवर मात केली सिकंदर शेखनं. अनेक जण बोलले, त्या बोलण्याकडे कधी लक्ष दिलं नाही सिकंदर शेखनं.
अनेक समस्या आल्या, त्या समस्यांना तोड दिला सिकंदर शेखनं. खडतर परिस्थितीतून मोठा झाला. आज चांगले दिवस आहे सिकंदरला. वडील हमाली करायचे नाही असं नाही, पण बालेवाडीला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या, तिथंच सांगितलं सिकंदर आता वडिलांना हमाली बंद करायला सांग. नाही नाही म्हणला सर, सांगितलेलं आहे, वडील हमाली करत नाही. आज चांगले दिवस आलेले आहेत कुस्तीला. रोज कुस्त्या सिकंदरच्या. आता सिकंदरला त्याच्या तोंडाने सांगितलेलं ही दुसरी कुस्ती. 7 ते 8 वेळेला माझ्या समोर होता मागच्या 15 दिवसात. पुण्यात रोज कुस्ती आहेत, तिथं 1 नंबरला कुस्ती थांबतात. निंबा किरकीची गाडी निघाली बोलले. काय होतंय आजोबा? शांतता, स्तब्धता लढण्याची आहे आणि त्याची ती खासियत आहे. काकेत हात घालून कपचा घेतला सिकंदरनं अजयचा. खरोखर मैदान अंतिम टप्प्यात आहे. हो हो मामा, थोडा शांत. शेजारी साहेब बसले. शांतता आणि स्तब्धता भिगवण आज कुस्तीमय झालेला आहे. यात्रा कमिटी, उत्सव कमिटी धन्यवादास पात्र आहे. एवढी शांतता कुठल्या कार्यक्रमाला असते का? यात्रा कमिटी कुस्तीच्या मैदानाला शांतता आणि स्तब्धता. संपूर्ण हिंदुस्थानचा आयडॉल महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखनं कब्जा घेतलेला. फुलगावच्या अधिवेशनमध्ये कीर्तिमानी केली. अवघ्या 25 सेकंदात विजय मिळवला चितपट कुस्ती करून. प्रत्येकानं अंदाज बांधला होता दत्ता गायकवाड होता, बरोबर आहे का? अंदाज चुकवला याच सिकंदरनं. कुस्ती झाली आणि दुसऱ्याच मिनिटाला वरुण राजाचं आगमन झालं. असा इतिहास घडवला फुलगावला, हवेली तालुक्यात, पुणे जिल्ह्यात सिकंदर शेखनं. प्रत्येक जण त्या परमेश्वराकडे प्रार्थना करत होतो, कारण अत्यंत कष्टातून मेहनतीतून उफाळून वरती आलेला हा पैलवान आणि स्वारी भरण्याचा विचार होता. एक लंगी भरलेली आहे आणि नागपट्टी, एक लंगी आणि नागपट्टी डावावरती विजय मिळवला.
सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी विजय झाला. टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी. आणि अत्यंत शांततेनं मैदान पार पडल्याबद्दल मी तमाम कुस्ती शौकीनांचं, कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर सगळ्यांचं आभार मानतो आणि मैदान संपलं असं जाहीर करतो.
इकडे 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 इकडे.
धन्यवाद.